जेव्हापासून आय पी एल सुरू झाला होता तेव्हापासून पोलीसची नजर होती हे जे आय पी एल सट्टाचा झालेला आहे टुर्नामेंट मधून तर असे लोकांवर आपण वॉच ठेवलेला होता आणि काल आपण एक इथे जे कस्टमर होता ज्यांनी यांना पैसे पाठवून सट्टा लावला होता त्याला ताब्यात घेऊन आपण चंदनजिरा पोलीस हद्दीमध्ये एक गुन्हा एफ आय आर दाखल झाला होता त्याचे पुढील तपासमध्ये असं सापडला की हे जे सगळे लोक आहे हे मोबाईलवर सट्टा घेत होते आणि यांचे जर आपण टेक्निकल वर्कआउट केला तर सगळे हिंगोली जिल्ह्यामध्ये बसून यांचे धंदे सुरू होते तर त्याप्रमाणे लगेच टीमला तिथे रवाना करून आपण तिथे रेट टाकली आणि तिथून आपण चार बुकीला अरेस्ट केलेला आहे ज्यामध्ये गोविंद गुप्ता सचिन जैन विशाल बनकर आणि संतोष लहाने असे चार बुकी आहे त्यांना आपण ताब्यात घेतला त्यांच्याकडून मोबाईल लॅपटॉप आणि गाडी असा एकूण मिळून आठ लाख त्रेपन्न हजारच्या मुद्देमाला आपण जप्त केलेला आहे आणि सिन्स हे बेलेबल ऑफेन्स आहे तर यामध्ये त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई आपण करणार आणि त्याचप्रमाणे नवीन कायदामध्ये प्रोसीड्स ऑफ क्राईम याला फ्रीज करण्याची तरतूद आहे तर त्याचा वापर करून आपण हे सगळे लोकांच्या बँक अकाउंट तपासून यांनी सट्टाचे व्यवहार कारोबार मधून जेवढे पैसे उपास केलेले आहे ते सगळ्या आपण कोटाची परवानगी घेऊन फ्रीज करणार आरोपी साथ रोप हो आतापर्यंत एवढ्या आरोपी तपास झालेला आहे आणि आपण यांचे पुढचे तपास करू आणि यांच्या जर नेटवर्क सापडला मोबाईल आहे लॅपटॉप आहे त्याच्या फॉरेन्सिक अनालिसिस करून आपण जर अजून आव आरोपी सापडले तर त्यांच्यावर पण कारवाई होणार आम्ही ज्यांना पोलिस कोणत्या विधानसभा एक पोलिस कोणत्या आरोप होणार आहे तुझ्या विधानसभा अहवाल भेटायला कसं विधानसभाला आपण स्वतःहून अहवाल नाही पाठवतो जेव्हा ते विचारते तर आपण पाठवतो तर ज्या जे प्रश्न तुम्ही म्हणत आहे आमदार साहेबांनी उपस्थित केला होता त्याचं जे शासनने जबाब विचारला ते आपण पाठवलं आहे प्रतिमा असं नसते की, हो की प्रत्येक क्राईमला पोलीस थांबू शकते तो शक्य नाहीये तो आप आपचा प्रयत्न सुरू असते आणि जेव्हा ते प्रश्न उपस्थित झाला होता आय पी एल ला सुरुवात झाली दोन तीन दिवस झाला होता तर हे असा म्हणजे इमिडिएट कोणी आपण गेला आणि आरोपी सापडत आहे असा होत नाही आपण प्रॉपर वर्कआउट केला त्याला टेक्निकल काही गोष्टी पण लागते याच्यामध्ये सो दॅट एक वॉटर टाईट केस आपण तयार करू शकतो त्याचे बरेच लिंक्स असते आणि आता कोणी फिजिकल ना घेता मोस्टली हे मोबाईल आणि ऑनलाईन सुरू आहे तर त्यासाठी पोलिसला थोडा वेळ लागला आपण प्रॉपर वर्कआउट केला आणि जेव्हा असा श्योर झाला की रेट सक्सेसफुल होणार तर आपण रेट टाकले